शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड मतांनी पराभूत झालेले महायुतीचे माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी आज आदिवासींच्या भावना दुखावणारे स्टेटमेंट दिलं की प्रभू रामचंद्राचं मंदिर अयोध्येमध्ये झालं म्हणून आदिवासी समाजाने मला मतदान दिलं नाही म्हणून मी पडलो. परंतु सदाशिव लोखंडे यांना माझं सांगणे की तुम्ही जे स्टेटमेंट दिलेले ती अत्यंत चुकीचे, जातीयवाद ते करणारी ही स्टेटमेंट आहे, त्यामुळे तुमचा आम्ही आदिवासी समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो. परंतु तुम्हाला पाडायचं कारण एकच, तुम्हाला नव्हे संपूर्ण देशातील भाजपच्या मोदीच्या सर्व जातीयवादी खासदारांना पाडायचं काम आदिवासींनी केलंय. संपूर्ण देशात परिवर्तन झालंय की मनूचं संविधान या देशात लागू होणार होतं. डॉ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे लिहिलेले संविधान ते बदलण्याचं कारस्थान हे सरकार करत होतं आणि त्यासोबत लोकशाही संपवण्याचं कारस्थान सुरू होतं. आणि आदिवासी समाज असलेला मणिपूर राज्य यांनी जळत ठेवलं, आदिवासी महिलांवर अन्याय अत्याचार झाला, त्या घटनेचा आदिवासींनी बदला घेतलाय. छत्तीसगडमध्ये हसदेव जंगल अदानी सारख्यांना विकलं, तिथं बस्तर सारख्या ठिकाणी आदिवासींना नक्षल म्हणून मारण्याचं काम चालू आहे, त्या घटनेचा बदला आदिवासींनी घेतला. आणि मध्य प्रदेशमध्ये आदिवासी समाजावरती लघुशंका केली बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी, आदिवासी समाजाचा मोठ्या प्रमाणात अपमान केला, त्या घटनेचा बदला आदिवासींनी घेतला. त्यासोबत पेसा कायद्याची विशेष पदभरती बीजेपीच्या काळामध्ये बीजेपी सरकारने रखडवली, त्या सर्व घटनांचा बदला आदिवासी समाजावर होणाऱ्या अत्याचाराचा बदला बीजेपी सरकार सत्तेवर आल्यापासून जेवढे जेवढे अन्याय अत्याचार झाले सगळ्या अत्याचाराचा बदला आदिवासींनी घेऊन त्या मोदी सरकारच्या सर्व खासदारांना पाडायचं काम देशातील आदिवासींनी केलं. हे सर्वप्रथम लोखंडेंनी समजून घ्यावे आणि ह्या बालिश बुद्धीच्या लोखंडे यांचा मी जाहीर निषेध करतो. जर लोखंडे यांनी आदिवासी समाजाची माफी मागितली नाही तर त्यांना आदिवासी भागात आदिवासी समाज फिरू दिला जाणार नाही. आदिवासी समाज लोखंड्यांना त्यांच्या बुद्धीचा योग्य वापर करावा असा इशारा देतो आणि संदेश देतो की तुम्ही आजपासून आदिवासी समाजात जर फिरत असाल तर तुम्ही आदिवासी समाजाची माफी मागावी आणि तुम्ही घेतलेलं स्टेटमेंट मागे घ्यावं, असं मी अखिल भारतीय आदिवासी परिषदेच्या माध्यमातून आपणास इशारा देतो. आणि जर तुम्ही स्टेटमेंट मागं नाही घेतलं तर तुम्हाला आदिवासी भागात आम्ही फिरू देणार नाही आणि पुन्हा एकदा तुमचा आम्ही जाहीर निषेध करतो.